50 वर्षाच्या लढ्याचे शिवधनुष्य सरन्यायाधीशांनी समर्थपणे पेलले. सर्किट बेंचनं विकासाचं दालन उघडलं. कोल्हापूरच्या इतिहासात साजेसं काम करत राहू, सीएम देवेंद्र फडणवीसांची ग्वाही. तब्बल 42 वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आज कोल्हापूरकरांची स्वप्नपूर्ती झाली. कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आलं. भूषण गवई यांचे कोर्ट परिसरामध्ये आगमन झाल्यानंतर त्यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. गार्ड ऑफ ऑनर देण्यात आल्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मुख्य प्रशासकीय इमारत ताराबाई इमारतीचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराध्ये यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यानंतर सरन्यायाधीश, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी कोर्टरूमची पाहणी केली. त्यानंतर सर्व मान्यवर मेरीवेदर ग्राउंडवर मुख्य सोहळ्यासाठी पोहोचले आणि यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच खंडपीठ लढ्याची चित्रफीत दाखवण्यात आली. सरन्यायाधीशांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच त्यांचे चरणस्पर्श करून अनेक मान्यवरांनी त्यांचा आशीर्वाद घेतला. devendrafadnavis यांनी म्हटले की कोल्हापूरमध्ये आज इतिहास रचला जातो आहे, त्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य लाभलं. या सगळ्या प्रक्रियेत छोटा वाटा उचलण्याचं भाग्य मला मिळालं. कोल्हापूरसह पुण्याचा विचार करावा असं पत्र नको, तर कोल्हापूरमध्येच खंडपीठ व्हावं अशी मागणी माझ्याकडे करण्यात आलेली आहे. त्यानंतर आम्ही उच्च न्यायालयाला केवळ कोल्हापूरला खंडपीठ व्हावं असं पत्र दिलं आहे. आम्हाला जमीन आणि इमारतीबद्दल विचारणा झाली आहे आणि याची देखील व्यवस्था केली, पण तरी देखील कोल्हापूरच्या सर्किट बेंचचं नाव निघत नव्हतं. शेवटी भूषण गवई साहेब सरन्यायाधीश झाले आणि ह्या सर्किट बेंचचं काम सुरू झालेलं आहे. सर्किट बेंचची मंजुरीच नाही तर उद्घाटनाची तारीख देखील गवई साहेब यांनी सांगितली. सर्किट बेंचच्या मंजुरीचे सर्व नियोजन गवई साहेब यांनी पूर्ण केले. उच्च न्यायालयाचे पत्र आल्यानंतर देखील गवई साहेब यांनी लवकरात लवकर उत्तर देण्याबाबत आम्हाला सूचना केल्या. दिल्लीत बसून सुद्धा प्रत्येक दिवशी छोट्या छोट्या गोष्टीचा गवई साहेब आढावा घेत होते. आज आम्ही खंडपीठासाठी जमीन हस्तांतर केलेली आहे. लवकरात लवकर आराखडा तयार करून बांधकाम देखील पूर्ण करू. कोल्हापूरला केवळ सर्किट बेंच आलं नाही तर विकासाचं दालन उघडलं आहे. कोल्हापूरच्या इतिहासाला साजेसं काम इथून पुढे आम्ही करत राहू. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टचा आम्ही सकारात्मक विचार करत आहोत. 50 वर्षाच्या लढ्याचे शिवधनुष्य सरन्यायाधीश भूषण गवई यांनी समर्थपणे पेललं.
आज खरोखर कोल्हापूरमध्ये एक नवीन इतिहास रचला जातोय आणि मला अतिशय आनंद आहे की या ऐतिहासिक क्षणाचा साक्षी होण्याची संधी या ठिकाणी मला देखील लाभली आणि म्हणून मी देखील खरं म्हणजे आपल्या सर्वांचं मनापासनं आपले आभार मानतो. आणि हे खरंच आहे की आज माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा संकल्प आणि त्यांचा दृढ निश्चय की कोल्हापूरला सर्किट बेंच झालंच पाहिजे, हा दृढ निश्चय आणि त्याला त्याच प्रकारचा प्रतिसाद देणारे आपले मुख्य न्यायाधीश आलोक आराध्य साहेब यांचं मी खूप मनापासनं या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की हा इतिहास आज या ठिकाणी तुम्ही लिहिलाय. खरं तर मला या गोष्टीचा आनंद आहे की या इतिहासाचं साक्षीदार होण्याचा आम्हाला संधी लाभली आणि या इतिहासामध्ये शिंदे साहेब असतील, आम्ही सगळे असू, छोटा छोटा वाटा देखील आम्हाला त्या ठिकाणी उचलता आला, याचं मला समाधान आहे. अतिशय चांगली अशा प्रकारची इमारत ही या ठिकाणी सर्किट बेंचची निश्चितपणे आम्ही करणार आहोत. आणि एक गोष्ट आपण मान्य केली पाहिजे की केवळ एक उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच या ठिकाणी आलेलं नाही, तर एक कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाचं दालन या एका सर्किट बेंचने उघडलेलं आहे. कारण आता कोल्हापूर हे सेंटर स्टेजवर आलंय. आता जवळपास आपले जे आजूबाजूचे जिल्हे आहेत, पुणे विभागातले पुणे वगळता आणि तिकडे कोकणातले 2 जिल्हे, इथल्या लोकांचं केंद्र हे आता कोल्हापूर झालंय. आणि कोल्हापूरचा इतिहास तर आपल्याला माहिती आहे, मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं, 1931 साली राजाराम महाराजांनी या ठिकाणी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट आणलं होतं आणि ज्या ठिकाणी ते कोर्ट होतं त्याच ठिकाणी आता आपलं कोर्ट नव्याने सुरू झालेलं आहे, त्याच इमारतीत सुरू झालेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या इतिहासाला साजेश अशा प्रकारचे कार्य यापुढे देखील आम्ही निश्चितपणे राज्य सरकारच्या वतीनं करत राहू आणि सामान्य माणसाला न्याय मिळण्याकरता ज्या ज्या गोष्टी करायची आवश्यकता आहे, हे खरंच आहे की शिंदे साहेबांनी ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते आणि मी विधी व न्यायमंत्री होतो, आम्ही रेकॉर्ड अशा प्रकारच्या बांधकामांना त्या काळामध्ये मान्यता दिली आणि आताही जेवढे आपल्याकडे या ठिकाणी कोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर तयार करता येईल ते करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यासोबत आपण एक ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्टचा विषय देखील या ठिकाणी मांडलेला आहे, तो सकारात्मकतेनं आमच्या समोर आहे, त्याच्यावर आम्ही योग्य निर्णय हा लवकरात लवकर करू, हा देखील विश्वास मी आपल्याला देतो.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.